वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. इगतपुरी तालुक्यातील अधरवड येथे रानकवी तुकाराम धांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महात्मा फुले जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. इगतपुरी तालुक्यातील प्रवर्तन साहित्य विचार मंचने कवी संमेलनातून जयंती साजरी केली. कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी कडवा नदीतीरी वसलेले पंचक्रोशीतील आधरवड गावात साहित्य संमेलनातून महात्मा फुलेंचे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार लोकांपर्यंत प्रसारित साहित्य संमेलनातून केले. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. या उक्तीप्रमाणे समाज असूनही शिक्षणापासून दूर राहू नये म्हणून एन के सोनवणे, प्रभाकर बरे व कवी संमेलनाचे स्वागत अध्यक्ष पांडुरंग बरे यांनी महात्मा फुले यांच्या संघर्षमय जीवन असल्याचे व्यक्त केले. प्रवर्तन साहित्य विचार मंच फलकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन व उद्घाटन करण्यात आले. लोकशाहीवादी कवी संमेलनात मिलिंद पंडित, तुकाराम पवार, भाई आकाश निर्मळ, पंढरी पगारे, लक्ष्मण बल्लाळ, गणेश अहिरे, महेंद्र बर्वे, कवी अविनाश कासार, डॉक्टर अशोक पगारे, कवी संमेलनाचे अध्यक्ष अण्णा पवार यांनी महात्मा फुले यांचे एक पात्री नाटक सादर केले. कवींनी कविता सादर केल्यात. गावचे पोलीस पाटील ज्ञानेश्वर बरे, पंढरीनाथ बरे, भरत बरे, नवनाथ बरे, डॉक्टर घनश्याम बरे, प्रभाकर बरे, समाधान बरे, एकनाथ बरे, प्रकाश तेलोरे, भीमराव पंडित, यशवंत केंकरे, कोंडाजी बरे, जगन जगताप, जयकर गरुड, रमेश पंडित, शंकर भरीत, विश्वनाथ बुकणे, राजाराम पगारे, गोटीराम पगारे, पंढरी पगारे, नकुबाई पगारे, विठाबाई पगारे, वंदनाबाई पगारे, मनीषाबाई पगारे यांच्या उपस्थितीत जयंती साजरी झाली. रोहित पगारे, भूषण पगारे, जालिंदर पगारे, मोहन पगारे, धनंजय पगारे, भाऊसाहेब पगारे, बबन पगारे, मोगल पगारे, गौरव पगारे, वीरेंद्र पगारे, प्रशांत पगारे, अक्षय विकास, सतीश महेंद्र पगारे आदींनी जयंतीचे आयोजन केले. सूत्रसंचालन मिलिंद पंडित व गणेश अहिरे यांनी केले. अन्नदाते कवी संमेलनाचे स्वागत अध्यक्ष पांडुरंग बरे, मंडप डेकोरेशन बाळू बरे, स्टेज साहित्य मुख्य बोराडे सर सोनवणे घारे, पंचशील मित्रमंडळ आधारवड यांचे मनपूर्वक डॉक्टर अशोक पगारे यांनी उपस्थितांचे आभार मानलेत. अकरा एप्रिल रोजी जयंती शांततेत पार पडली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी, नाशिक, अशोक पगारे.
त्यांच्या राज्यात सर्व प्रजा सुखी होती, असे बहुजनांचे राज्य.
ज्योतिराव गोविंदराव फुले. तसं मी पुण्यामध्येच राहतो सध्या. मा तसं माझं गाव सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावचे आम्ही रहिवाशी. माझ्या पंजोबांनी आम्ही शेतीच कर
आधरवड या गावामध्ये माझं वय झालेलं आहे शहात्तर आणि शहात्तर म वर्षाच्या नंतर प्रथमच मी या गावामध्ये आलेलो आहे. परंतु प्रवर्तक साहित्य कलामंचातर्फे मी आपल्यासमोर
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.